पावसाळा सुरू झालेला असून साथींचा रोगांचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून आपल्या आरोग्याची काळजी आपण स्वतः घ्यावी. याकरिता भाजपा मंडल अध्यक्ष श्री दिनेश बबलू पांचाळ व स्थानिक नगरसेविका सौ अनिता दिनेश पांचाळ यांच्या वतीने बुधवार गोवंडी भाजपा कार्यालय ठिकाणी विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे पुरेपूर लाभ स्थानिकांनी घेतला.
नमस्कार, मी गोवंडी गावात राहायला आहे. माझं नाव नीतू शेट्टी. आपल्या या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक बबलू पांचाळ साहेब यांच्या आज प्रयत्नाने आज गोवंडी 144मध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कारण पावसाळ्यामध्ये मच्छर, माशा अशा खूप असं ह्यांच्यापायी एक नागरिकांना तापापासून आरोग्य त्यांचं बिघडतं, त्यांना जुलाब होतात, कोणाला उलट्या होतात. तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्या ह्या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक बबलू पांचाळ साहेब हे दरवर्षी हा कार्यक्रम आरोग्य शिबिर आयोजित करतात आणि एक पाऊल पुढे म्हणून त्यांनी आज हा गोवंडी आपल्या गोवंडी भाजप कार्यालयामध्ये त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यांना प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक जनतेची, प्रत्येक आपल्या मतदारांची काळजी आहे, जेणेकरून कोणालाही कुठला आजार, कुठला त्रास होऊ नये म्हणून हे दरवर्षी हा आरोग्य शिबिर गोवंडीमध्ये आयोजित करतात.
धन्यवाद. आम्ही आभार व्यक्त करतो की श्री बबलू पांचाळ आहे, त्यांच्या थ्रूने आम्हाला आरोग्य शिबिर जाहीर केलं आहे, त्यासाठी आम्ही आलो आहोत आणि हे दरवर्षी असतं, त्याचा आम्ही लाभ घेतो.
वार्ड क्रमांक 144मध्ये मी राहते. माझं नाव सुनीता बबन सुर्वे आहे. आज या ठिकाणी पावसा पाण्यामुळे खूप रोगराई पसरते, त्यामुळे आमचे वार्डाचे मंडळाध्यक्ष श्री बबलू पांचाळ तसेच माजी नगरसेवक यांनी ही शिबिर भरवली आहे. या शिबिरमध्ये मीही माझी तपासणी करून घेतलेली आहे. परत आमच्या वॉर्डमधले जे काही महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांनीही तपासणी करून घेतलेली आहे. आज बबलू पांचाळ यांना पब्लिकच्या रोगाबद्दल, काही रोग पसरू नये याच्याबद्दल त्यांना काळजी वाटते म्हणून त्यांनी ही शिबिर भरवलेली आहे. त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतोय आणि धन्यवाद.
हो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण पावसाळ्यामध्ये शिबिर आयोजन केलेलं आहे. आपले बबलूभाई पांचाळ त्यांचं दरवर्षीचं हे अभियान असतं की सर्व नागरिकांचं आरोग्याची तपासणी करून घेणे. कोणाचा कानाचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा हृदयाचा असतो किंवा कोणाला अस्थमाचा त्रास असतो. लोक आपण चेकअप करत नाही, मग असं शिबिरमध्ये चेकअप केलं तर लोकांना माहिती पडतं की आपल्याला काय त्रास आहे. हाच एक हेतू असतो की सर्व नागरिकांचं हित बघतात ते. आणि मी ह्या शिबिरमध्ये माझंही चेकअप करून घेतलेलं आहे आणि असंच कार्यक्रम पुढे चांगले राबवावेत अशी बबलूभाईंकडे मी प्रार्थना करेल की असेच नेहमी शिबिरचे कार्यक्रम राबवून प्रत्येक नागरिकाचं जे काही आरोग्याचं हित असतं हे तुम्ही बघता, हेच आम्हाला खूप समाधान वाटतं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।